नाशिकच्या भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतून एक दुचाकी चोरल्याची घटना समोर आली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून भद्रकाली पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिलिंद भाऊसाहेब काळे यांची दुचाकी क्रमांक MH 15 DT ही नाशिकच्या जुनी तांबट लेन मध्ये उभी होती. दरम्यान एक अज्ञात तरुण तेथे आला. त्याने त्याच्या जवळच्या बनावट चावीने काळे यांच्या गाडीचे लॉक खोलून तो तरुण गाडी घेऊन पसार झाला आणि ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुचाकी चोरांनी शहरात उच्छिंद मांडला असून या प्रकारामुळे वाहन चालक हैराण झाले आहे. एकूणच नाशिकमध्ये वाढते गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस प्रशासन अपयशी ठरत असल्याचे दिसत आहे. गुन्हेगारांना पोलिसांचा धाक उरला नसल्याचे चित्र शहरात दिसून आले आहे. nashik शहराची लोकवस्ती जशीच्या तशी विस्तारत गेली तशी वाहनांच्या संख्येतही कमालीची वाढ होत गेली. या दुचाकीचे प्रमाण अधिक आहे. मात्र चोरटे यासाठी दुचाकी चोराचा फंडा स्वागतार्ह ठरला आहे. सद्यस्थितीत नाशिकमध्ये एकही पोलीस ठाणे नसेल जिथे रोजच दुचाकी चोरीची तक्रार दाखल होत नसेल. पोलीस अनेकदा दुचाकी चोरांना पकडतात, पण चोरीचे प्रकार मात्र थांबलेले दिसत नाही. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.